नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, म्हणजेच अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला हा पक्षी बॅच नंबर सदतीसमधला पाचशे पक्षी आहे, मिक्स पक्षी. आणि आज याचं सत्तावीस ते अठ्ठावीसावा दिवस आहे मित्रांनो आज. आणि याचे पूर्ण लसीकरण झाले, आता याची विक्री चालू आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण कावेरी पक्षी भरलेला आहे आणि फिफ्टी फिफ्टी आहे, निम्मी मादी आणि निम्मा नर आहे, म्हणजे अडीचशे मादी आणि अडीचशे नर आहे मित्रांनो. तर आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता नर आणि मादी आता निवडायला सुरुवात झालेली आहे. जो नर आहे त्याला तुरा आलेला आहे मित्रांनो आणि जी मादी आहे तिला तुरा नाही. तर नर मादी निवडलेली इथं, म्हणजे जवळजवळ निवडलेलीच आहे आणि विक्री चालू झालेली आहे मित्रांनो. तर पा कोणाला जर पाहिजे असेल, जर कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला संपर्क करा किंवा फेसबुक पेजवर आपलं Kartik Poultry Farm या नावाने फेसबुक I D आहे, तिथे आपण संपर्क करू शकता. तर मित्रांनो, पक्षी हा अंड्यासाठी आणि मांसासाठी एक नंबर आहे आणि एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. आणि याचं वजन आता जवळजवळ तीनशे साडेतीनशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर जर कोणाला पाहिजे असेल तर येताना कॅरेट घेऊन यावे, म्हणजेच पक्षी व्यवस्थित आणि सेफमध्ये घरापर्यंत जातो. आपण काय याचे पाय बांधू शकत नाही पक्षी लहान असल्यामुळे. एका कॅरेटमध्ये वीस बावीस नग टाकले तर चालतंय, शेपमध्ये पक्षी आरामशीर घरापर्यंत जातो, मरत नाही मित्रांनो, बाकी काय नाही. तर पहा, कोणाला घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. आणि विक्री चालू आहे, पक्षी थोडाच आहे पाचशे. तर दुसरा पण लॉट आहे आपला अडतीसावा, तर त्याच्यात साडेतीनशे मादी आहे मित्रांनो. त्या मादीत आणि या पक्षात फक्त पाच दिवसाचा फरक आहे. तर मी स बॅच नंबर सदतीस अडतीस का म्हणतो, तर व्यवसाय चालू केस केल्यापासून आपला अडतीसावा बॅच प बॅचचा पक्षी हा, म्हणजे जवळजवळ आठ सात आठ वर्ष झालेत आपल्याला. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि धन्यवाद.